नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा अठरा वर्षाचा संत्र्याचा बाग आहे. काडी दिसते तुम्हाला भरपूर याच्यात, पण काय कामामुळं ते काढायला अडचण येते म्हणून काही राहिलेली आहे. आता ते पुढच्या पंधरा दिवसात त्यातली काही काडी काढून घ्यायची, जेवढी आटोक्यात येईल तेवढी. आणि आपण हा आंबेबार थोडा लवकर धरलेला होता रेग्युलरपेक्षा, तर ती सेटिंग जे तुम्ही पाहिली आता ती सेटिंग चांगली झालेली आहे, जेणेकरून आपल्याला सप्टेंबरमध्ये, ऑगस्टमध्ये तर नाही बनवू शकत हे, पण सप्टेंबरमध्ये आपल्याला हार्वेस्टिंगला येईल. आणि त्याच्यानंतर मनाने फुटलेला पण बार आहे, तर हे मनाने फुटलेला बार म्हणजे पाणी दिल्यावर एक महिन्यानंतर आलेले फुलं आहे, तर ह्यो जाईन ऑक्टोंबरला. ऑक्टोंबरला आंबेबाराचे रेट कमी होऊन जातात, पण ठीक आहे, चारशे पाचशे रुपये कॅरेटने गेला तरी हरकत नाही. असे काही झाडं इथं जायला लागले. अठरा वर्षाचा बाग आहे, त्याच्यामुळं आता झाडं पण वीक वीक झाले भरपूर. काही झाडं तुम्हाला बघा हे असे पण मायला पाहायला मिळते. माल भरपूर येतो याच्यामध्ये, पण मार्केटच्या टायमिंगनुसार आला तर पैसे चांगले होतात. ते मार्केटच्या टायमिंगमध्ये यायलाच यावर्षी आम्ही पहिल्यांदा आंबेबार लवकर फोडलेला आहे या बागेमध्ये, तर तो सक्सेस होईल. आणि नंतर पण असे काही फुलं आलेले आहे, पण ते आपल्याला त्याचा काही विशेष फायदा होणार नाही. हे साईजचा जो माल आहे, कारण पूर्ण विदर्भात हीच साईजचा माल आहे, काही याच्यापेक्षा मोठी पण आहे ही साईज, आणि आपल्याला ह्या बागेमध्ये याच्यापेक्षा पण मोठी साईज काही साईज आहे. त्यामुळे आणि याला आपल्याला जर आपण वॉटर सोल्युबल जास्त प्रमाणात दिलं तर हा लवकर पोसून निघतो. बेसल डोसनी नॅचरल जे पोचतो तेवढाच पोचतो, पण वॉटर सोल्युबल मी मी जास्त पोचतो. आता याला आपण माइट्ससाठी स्प्रे घेऊया, कारण टेम्परेचर जे वाढलं आहे त्याच्यामुळं माइट्स येण्याची शक्यता आहे. सायट्रसिला ह्या भागात येत नसतो, त्याच्यामुळं इथं सायट्रसिलासाठी प्रॅक्टिस करायची गरज नाही. आणि याचं जे आपल्याला आता न्यूट्रिशन डिफिशियन्सी दिसते पानामध्ये, काही ह्या अशा नवीन पानामध्ये न्यूट्रिशन डिफिशियन्सी दिसते, तर याच्यासाठी आपल्याला पावडरमधलं किंवा लिक्विडमधलं मायक्रोट्रन खालून सोडणं गरजेचं आहे. ते आपण सोडणार आहे. ही जी डिफिशियन्सी, या डिफिशियन्सीमुळं होणार काय पुढं की फळाची size व्हायला त्रास होतो आणि ह्या जो असा पिवळा पिवळे फळं पडून राहिले, तर हे हेवी टेम्परेचरमुळं होऊ राहिलं आहे असं. तर हे नॅचरल बाब आहे. याच्यासाठी आपल्याला जर आपण एलिएट आणि मायक्रोटेनचा स्प्रे घेतला तर हे कवर होऊन जाते. त्याच्यामुळे याला काही विशेष घाबरायची गरज नाही शेतकरी बांधवांनी. ह्या साईजचं फळ शक्यतो पिवळं होत नाही, छोटंच फळ पिवळं होतं आहे. आणि याला जे तुम्हाला सांगितलं की इथून पुढं वॉटर सोल्युबलमध्ये बारा एकसष्ट झिरो हे अजून एक महिनाभर आलं पाहिजे, त्याच्यानंतर मायक्रोटन पण आला पाहिजे, जेणेकरून ही डिफिशियन्सी वाढणार नाही. धन्यवाद.